भाषणला
बोलो फिर.
हा, राणा राणा त्यांची रॅली होती.
हा.
म्हणे पाचशे पाचशे रुपये देतो.
हा.
इथं आलो आम्ही, नाही, गाडीमध्ये जागा नव्हती तर म्हणे रिक्षाने या म्हणे तुम्ही.
हा.
बाकीच्या रिक्षाने आलो, रिक्षाने आलो तर मग इथं आल्यावर म्हणे नावं लिहून घेतले. चार घंटे बसलो आम्ही.
कोणाचं माणसं होतं?
काय कोणाची होते काय ती पोरगी नाही तर बाई, पोर येत ना.
स्वाती स्वाती.
स्वाती म्हणून.
हा, पॅन्ट शर्ट घातले.
दिले नाही का पैसे आतापासून?
आता पळू राहिले ते इकडे तिकडे. पैसे दिले, बॅगेत पैसे आहेत तिच्या.
बॅगेत पैसे आहे का? चालेल चालेल, हो हो.
गेली ना ती बॅग घेऊन पुढं.
कोणाची रॅली होती?
इलेक्शन कमिशन वाल्याकडे जाऊन बोला.
कोणचं हे होता भा- भाषण करायला उमरे साहेब, उमरे साहेब. तर आम्ही त्यांच्या भाषण का ऐकायला बी आलो.
हो, चालेल.
त्या ना आम्हाला बोली केली, आम्ही तुम्हाला पाचशे देतो, दोन तीनशे देतो. म्हणलं जाऊ द्या, बरे जे भेटतील ते बरे. यादी केली ती ना आमच्या वाली आणि आम्ही कवा तिथं बसत नुसते आम्हाला घेऊन घेऊन पळू राहिले.
हो, चालेल, चालेल. भेटून जाईल, भेटून जाईल.
आणलंय उन्हात तान्हाचं. आम्ही शुगर बीपी वाले लोक आहेत, आम्ही काम चांगले आहेत का? बिमार लोक आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.